हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 4 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. यस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की भारताचा उदयोन्मुख भालाफेकपटू रिकामी जागा याने तैवान खुल्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, DP Manu. DP Manu हा भारताचा उदयोन्मुख भालाफेकपटू आहे आणि याने तैवान खुल्या स्पर्धेत सुवर्णपदक हे पटकावले आहे. प्रश्न क्रमांक 1 बघूया. मेक्सिकोच्या 200 वर्षाच्या इतिहासात रिकामी जागा या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क्लॉडिया शेनबॉम. क्लॉडिया शेनबॉम या मेक्सिकोच्या 200 वर्षाच्या इतिहासात प्रथमच पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. कोणत्या देशाच्या? मेक्सिको या देशाच्या. तर बघा, मेक्सिको हा देश कुठं आहे? तर उत्तर अमेरिका खंडामध्ये मेक्सिको हा देश. बघा, हा आहे USA, United state America, आणि या अमेरिकेच्या खालीच आहे हे मेक्सिको हा देश. हा बघा, हा मेक्सिको देश आहे आणि याची राजधानी आहे मेक्सिको सिटी. ही आहे मेक्सिको सिटी, ही या मेक्सिको या देशाची राजधानी आहे. तर इथल्याच पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनत आहेत? तर क्लॉडिया शेनबॉम ह्या मेक्सिको या देशाच्या 200 वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथमच एक महिला या देशाची राष्ट्राध्यक्ष बनणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. गेल्या 133 वर्षामधील जूनमधील एका दिवसात सर्वाधिक पावसाची नोंद ही कोणत्या ठिकाणी झाली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बंगळूर. बंगळूर या ठिकाणी गेल्या 133 वर्षामधील जूनमधील एका दिवसात सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. तर बंगळूर ही कर्नाटक या राज्याची राजधानी आहे आणि या बंगळूरमध्येच एका दिवसामध्ये 111 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि जून महिन्यामध्ये एका दिवसात सर्वाधिक पावसाचा 133 वर्षाचा विक्रम याने मोडीत काढला आहे. या अगोदर सर्वाधिक एकदिवसीय पावसाची नोंद ही 16 जून 1891 रोजी झाली होती आणि त्यानंतर प्रथमच ही नोंद बंगळूर या ठिकाणी झालेली आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. भारताचे मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 राजीव कुमार. राजीव कुमार हे सध्याचे भारताचे मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त आहेत. कशामुळे चर्चेत आहेत? तर बघा, आज लोकसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि त्या संदर्भात इंडिया आघाडीने मतमोजणीमध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये या संदर्भात राजीव कुमार यांना भेट दिलेली आहे. तर राज्यघटनेच्या कलम 324 मध्ये निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच प्रश्न असा सुद्धा येऊ शकतो, निवडणूक आयोगाशी संबंधित कलम कोणते आहे? तर कलम 324. केंद्रीय निवडणूक आयोग हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारांसाठी एकच निवडणूक आयोग आहे. म्हणजेच केंद्रीय निवडणुका आणि राज्याच्या निवडणुका ह्या कोण घेतात? तर केंद्रीय निवडणूक आयोग घेतो. परंतु राज्यातील पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील यांच्या निवडणुका मात्र राज्य निवडणूक आयोग घेत असतो. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार. तर एस एस सिंधू आणि ज्ञानेश कुमार हे जे आहेत हे अतिरिक्त 2 निवडणूक आयुक्त आहेत. म्हणजेच आपल्या निवडणूक आयोगामध्ये 3 निवडणूक आयुक्त असतात, त्यापैकी एक मुख्य असतो तर तो आहेत राजीव कुमार मुख्य निवडणूक आयुक्त, आणि 2 अतिरिक्त निवडणूक आयुक्त असतात ते आहेत एस एस सिंधू आणि ज्ञानेश कुमार. तर यांची नेमणूक कोण करतो? निवडणूक आयुक्ताची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे. तर सरस्वती सन्मान 2023 हा कुणाला मिळाला आहे? तर प्रभा वर्मा यांना सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे त्यांच्या रौद्र सात्विकम या साहित्यासाठी. हे पुरस्कार 2023चे आहेत, परंतु 2024मध्ये त्यांना हे पुरस्कार वितरित करण्यात आले आहेत. सन्मान 2023 हा पुष्पा भारती यांना त्यांच्या यादे यादे और यादे या साहित्यासाठी मिळालेला आहे. नंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 हा अशोक सराफ यांना देण्यात आला आहे. तर महत्त्वाचे पुरस्कार आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 5. खालीलपैकी कोण काठी कंधेई नाच या लोककला प्रकाराशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मागुनीचरण कुंवर. मागुनीचरण कुंवर हे या काठी कंधेई नाच म्हणजे ज्याला आपण बाहुल्यांचा खेळ म्हणतो त्यालाच काठी कंधेई नाच ह्या लोककला प्रकार म्हणतात. तर या प्रकाराशी ते संबंधित आहेत. नुकतंच त्यांचं निधन झालं आहे.
निधनवार्ता या संदर्भात आपल्याला चर्चित व्यक्ती अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर मागनुचरण कुंवर यांना 2004मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार देण्यात आला आहे. तर 2023मध्ये त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं आहे. त्यानंतर टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की जगातील पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट हा कोणत्या देशाने तयार केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.